तर मित्रांनो, आज दुर्ग्यामाव माझ्यावर नाराज झालाय. कशामुळं? तर दुर्ग्यामावचं फायनली मित्रांनो चॅनल सेल केलेला आहे, म्हणजे विकलेला आहे. तर तुम्हाला बरेच प्रश्न पडतील, कोणाला विकला, कितीला विकला. आता आम्ही दुर्ग्यामावचे व्हिडिओ कशावर बघायचो, तर सविस्तर त्याच्यावर आजचा व्हिडिओ आहे. दुर्ग्यामाव वर बघ. आणि दुर्ग्यामाव सुद्धा माझ्यावर नाराज झालेला आहे.
खेळते हो खाली.
बघितलं का, वायरेला खेळत बसलाय. अरे इथे येते बघ, इथे बघ, इकडं नाही. ती काय ती किती पण द्या तिला खायला आणि काय करा, ती बोलणारच नाही.
किती व्हिडिओ होता त्याच्यामध्ये.
माझा चॅनल काय विकला हे बघा, येणारच नाही तिचं. ती एवढी माझ्यावर नाराज झाली, बोलणारच नाही ती.
बोलायचं नाही पप्पा संग. घेऊस तर बरं का
हा, ही चुंडी सुद्धा अशी बांधली होती वरती, तुम्हाला चंबू काढून टाकली, तिने फेकून दिला असं काढून फेडून, माहिती आहे चुंडी फिंडी.
काढून टाकली.
तर हा चॅनल कोणाला विकला आणि काय, तर विषय कसे असते माहिती आहे, बऱ्याच मला ह्यातनं सुद्धा अनुभव आलं की बाबा ज्या टायमिंगला लोक म्हणतात की
तोंडात नाही घालायचं हे.
ए मला नको, मला नको व्हिडिओमध्ये, मला नको घेऊ, मला नको, माझे सासू सासरे ओरडतील, माझे घरचे ओरडतील, मला पसंत पडत नाही, मग आमच्या त्यांना पटत नाही, अशा गोष्टीत. पण हे साफ खोटे असते त्या, कारण की आज सिद्ध झाल्या. कारण हा सेल केलेला चॅनेल दुसरं कोणी नसून तर एक जवळ दिलाय. बघ आता मी मध्ये कोणाला विकला, त्यांचा आणि माझा पण थोडा छातीचा आकडा आहे, त्या व्यक्तीकडे हा चॅनेल गेलेला. मग तुम्ही विकला कसा, सांगतो सविस्तर. आता हा चॅनेल तुम्हाला सांगतो, मी ज्या टायमिंगला आणि त्यांची आणि माझी तकतक कशी होती आणि आता ही चॅनल ती कशी चलवतील का चलन का नाही मला माहीत नाही. पण विषय झालाय काय, मी ज्या वेळेला व्हिडिओ टाकला की बाबा दुर्गा मावचा चॅनल विकायचा आहे, तर कोणाला घ्यायचा असला तर घ्या, 11,000 सबस्क्रायबर वगैरे आहेत. तर चॅनल विकायचा म्हणलं की तुम्हाला सांगतो बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या, मला घ्यायचा आहे, मला घ्यायचा आहे, मला द्या, एवढ्याला द्या, तेवढ्याला द्या, कोणी 40ला मागितला, कोणी 5 वाढून मागितलं, अशा गोष्टी झाल्या. आणि कधी न कॉल करणाऱ्या किंवा कधी न बोलणाऱ्या अशा ह्या व्यक्ती, आता जास्त मला काय त्या पाहुण्यांना बोलायचं नाही, पण शॉर्टकटमध्ये सांगतो. प्रियंकाच्या एक प्रियंकाचं पाहुणं लागतात, प्रियंकाची कोण आहे ती मावस बहीण ना, प्रियंकाची मावस बहीण मी कधी बघितलेली माहिती आहे तिला. मी काहीतरी कार्यक्रम मोठा होता सावडीत, त्या टायमिंगला त्यांना बघितलेले आणि तिथं मी आलतो आणि तिथं तुम्हाला सांगतो व्हिडिओ घ्यायला लागलो होतं. तर तीच व्यक्ती मला काय म्हणली होती माहिती आहे का, तीच व्यक्ती मला म्हणली होती, दाजी मला घेऊ नका, माझं कट करा. मग त्यावेळेला एवढं वाईट वाटलं होतं की म्हणलं एवढ्या मेहुण्या समजा माझ्या व्हिडिओमध्ये येतात ही ती, हिच्या काय एवढं नाकाला हे झालंय, म्हणलं एवढी काय दिखणी दिसते ही का हिला काय देखण्यापाशी नाही, पण एवढा ॲटिट्यूड पण मुंबईला आणि कुठे ठाण्याला राहते म्हणून एवढं असतं काय.
देखण्यापाशी काय असतं,
समजा मेवण्या येते त्या म्हणत्या दाजी मला घ्या, मला दिसू द्या, मला हे करा.
आणि फोटो काढतात. आणि हे म्हणली दाजी ती मला नका बरं का घेऊ प्लीज म्हणले, मग घेतलं तरी दाखवू नका यूट्यूबला. त्याच टायमिंगपासून तुम्हाला सांगतो आपण त्या मेहुण्याचा डोक्यातला विषय कट केला की म्हणलं आपल्याला 4-5 मेहुण्या त्या चुलत आणि सखी एक आहे, पण ही म्हणलं हिच्याशी आपण कॉन्टॅक्ट ठेवायचं पण नाही, काय काय रज आहे म्हणलं.
अगं ठेव ना मोबाईल खाली मग. दे की रडायला लागली.
तुझं तर लय दडपण असलं तर तू आमच्या संग काय फ्रेंडली राहणार आहे वागणार आहे, आपल्याला नको पण तशी जीवनामध्ये लोक. आणि झालं काय मग, मग आता मी सेल केला चॅनलचा, लगेच तिने प्रियंकाला कॉल केला. बघा समद फळ खालीच आहे, या समधी शिक्षा खालीच आहे, वर देव सुद्धा कटाळा आहे, देव पण म्हणेन मग गंडवा गंडवी किती बघा इथली इथं. तर प्रियंकाला कॉल केला, होय ग ते दाजी खरंच चॅनल विकायला लागलेत का? मग म्हणले हा विकायला लागल्यात. का ग म्हणले तुला नंबर कुठनं भेटला काय आणि किती दिवसात कॉल?
दे ना तिला मोबाईल.
काय नाही ग म्हणले असंच म्हणले. मग म्हणले का काय नाही कितीला द्यायचं आहे काय? म्हणली का अगं म्हणली माझी एक मैत्रीण आहे इथं, तर मैत्रिणीला घ्यायचं आहे. मग हे म्हणले काय ती सांगतील ते दाई संग बोल. म्हणली मी नाही बाया बोलत तूच विचार. मग हिने मला सांगितलं की असं असं ती नाही का हो म्हणली ठाण्याची मेहुणे, तर तिचा कॉल आलता, बहीण माझी मावस बहीण, तिचा कॉल आलता तुम्हाला अशी अशी म्हणलेली. मी म्हणलं तिला तर द्यायचंच नाही. मग ती काय म्हणली माहिती आहे का, म्हणली मला नाही पाहिजेत माझ्या मैत्रिणीला पाहिजे, असं हिच्या पैसे निरोप दिला. हा म्हणलं जा कुठनं तरी गिराईक भेटतंय, चला. मी सांगितले शॉर्टकटमध्ये किंमत, मग ते कमी जास्त कमी जास्त करून एक तुम्हाला सांगतो रोज फायनल. आणि परत त्याला म्हणले मग हिला काय म्हणते माहिती आहे का दिदे, असं समज की हा चॅनल आणि पुढं काय झालंय म्हणून मी सविस्तर सांगतोय, हा चॅनल असं समज की मीच घेतलाय मला म्हणून दे, लय पैशाकडे बघ नको. मग ठीक आहे तसं पण ठरलं. मग फायनल तुम्हाला सांगतो मी म्हणलं तिच्या थ्रू तर चॅनल द्यायचाच नाही म्हणलं, तिला पाहिजेत मध्ये. मग ही तुम्हाला सांगतो रुसले, म्हणले तुम्हाला काय म्हणले कोणाला तरी चॅनल द्यायचं तर त्या चॅनलवर मी आपण कष्ट केलंय, दुर्गा मावचं रोज व्हिडिओ टाकल्यात, 470 75 व्हिडिओ आहेत त्याच्यावरती, जन्मल्यापासूनच्या आठवणी मिस आहे आमचं तुम्हाला सांगतो त्यावरती. तर ते व्हिडिओ बघून आम्ही मिस पण करतो आणि आमच्या जुन्या आठवणीत, आणि कधी पण पुरीला बघायचं म्हणलं तरी ती चॅनल आहे. तर असा आणि त्याला अर्निंग चालू आहे ऑलरेडी 470 व्हिडिओ, त्याचा रोज एक एक रुपया दिला तरी 470 रुपये दिवस, तर हे कायमचं आहे त्यावरती. आणि म्हणले तुम्ही असं देताय म्हणले, हा बिगर व्हिडिओचा असल्यावर द्या की म्हणले, तपलं ते त्यांच्या कष्टाने आपलं व्हायरल आहे म्हणले. हा जर त्या व्हिडिओ खाली एखादा त्यांचा व्हिडिओ आला तरी चलन. मग अशा काय गोष्टी झाल्या. आणि शेवटी त्याच मेहुणीने तुम्हाला सांगतो दगा फटका काय केला, चॅनेल वगैरे दिला. चला जाऊ दे म्हणलं, बायको नाराज आहे म्हणलं, असं काय चॅनेलपेक्षा लय महत्त्वाचं नाही म्हणलं, आपल्या फॅमिलीपेक्षा बायकोपेक्षा लय चॅनेल इम्पॉर्टंट नाही आपल्याला, म्हणून मी चॅनेल हिच्या शब्दावरती ती देऊन टाकला. ईमेल ID वगैरे, पासवर्ड, बॅकअप कोड, हे बँक अकाउंट समजा समजा A to Z जोडून झालं माहिती आहे का. आणि आज सकाळी डायरेक्ट हिच्या मेहुणीचाच व्हिडिओ तेव्हा पडला, म्हणजे माझ्या मेहुणीचा, हिच्या मावस बहिणीचा. मला नोटिफिकेशन आली, तुम्हाला सांगतो मी ओपन केला तर हाय नमस्कार मित्रांनो, मी आज लका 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 म्हणलं.
अयो, तर डोळं काय एवढं मोठं करत.
हे काय भानगड, हे तर म्हणली मला घेऊ नका आणि मला पटत नाही, आमच्या सासून सासून बायान अमुकन तमुकन नवरा असून दान ऊन पोलिसन कम लका. आणि इथं म्हणते हाय मित्रांनो, हे बघा स्वागत आहे. मग हिला मी व्हिडिओ दाखवला, हिने तिला कॉल केला की तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने म्हणली कुठे व्हिडिओ, कुठे व्हिडिओ दाखव बरं. मी म्हणलो की दाखवतो, तो बघतो तोवर व्हिडिओ गायब. लका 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 म्हणलं.
गायब पण झाला का लगेच?
अहो तिकडनं प्रायव्हेट केला. ह्याच्यावरनं माझ्या लक्षात आलं की ही चॅनल दुसरं कुणी घेतलेला नसून मैत्रिणीच्या नावाखाली हिने घेतला, हिच्या बहिणीने.
बाहेर जाण्यापेक्षा घरात गेला.
बाहेर जाण्यापेक्षा घरात गेला ठीक आहे, पण एवढा ॲटिट्यूडपणा कशाला त्याच टायमिंगला, त्या टायमिंगला एवढा ॲटिट्यूडपणा का? दाजी मला त्यामध्ये घेऊन घेतलं तर तुमच्याकडे व्हिडिओ राहू द्या, यूट्यूबला सोड नका, आमच्या त्यांना पटतंय नाही पटत, मला नाही आवडत नकाच. मग लग्न पण चार भीतीतच करायचं ना, कशाला चार माणसं बोलवली, हार फेर घातला, शुभ मंगल मंगल असते, लय लाज काज असली तर मग तसं करावं ना.
आता आता कुठ आता कुठनं आवडायला लागलं मग?
मग हेच मला प्रश्न पडला की आता तू कसं काय आवडायला लागला तुला चॅनेल ब्लॉक करायला हे ती. बघा आता ही व्हिडिओ टाकलाय, फोन येणारच आहे मला, का ग दिदे दाजीला सांगकीन कशाला व्हिडिओ बनवताय आणि काय.
पिदे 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 पिदे.
अरे मी नाही व्हिडिओ बनवला, पण ही लोक काय गप बसणार आहे का? ही समधी बघणार आहे की दुर्गा मावच्या चॅनल आज जाऊन ही जी मावस बहीण कसली कधी जिंदगी तोंड दाखवलं नाही कार्यक्रमात, कवा दुर्गा राधू जन्मली तवा बघितलेली, तू आज चॅनल घेतला दुसऱ्या नावाखाली आणि कसं आहे आता काय बोलता पण हे नाही. पण ही जा आणि माझा आपला छतीचा आकडा आहे, आपल्या तिचं जुळत नाही आणि व्यवहार सुद्धा हिनीच केलेला आहे.
नाही, मी नाही काय केलं.
पण तू सांगितलं ना एवढं तेवढं जवळ हा,
मग मला काय माहिती तेव्हा कोणाला पाहिजे ते. आता तुम्हाला जर ह्या जागा फोन आला असता एखाद्या लेडीचा, ते पण म्हणले असते माझ्या मैत्रिणीला पाहिजे, दिलंच असतं ना.
मग आता तर कळलं ना कोणाला. अरे दिला त्याच खातीर दिलं, जाऊ दे मग मध्यस्थी कोण कर, आपल्याला काय तिला चाटायचं आहे तवा, आपल्याला डायरेक्ट व्यवहार करायचा आणि चॅनल देऊन टाकायचा आहे. मग मला काय माहित,
किती जण किती जण तरी आतापर्यंत म्हणले होते माझ्या मैत्रिणीला पाहिजे. तुम्हाला किती जण म्हणले होते?
मलाच पाहिजेत मलाच पाहिजे, मला सांगायचं आणि लाजायचं काय दाजी, तो चॅनल मलाच पाहिजे.
वाटलं असं देतात का नाही आता त्या त्या दिवशीचा राग आणखीन मनात आहे काय, खवळत आहे काय तसं म्हणलं.
खवळत्यान का काय, मग एवढं दिसायचं नाही तर मग आता युट्यूबला आता लोक कुठे गेली, आता सासू सासरं नवरा कुठे गेला, काय लाका धंदेत उगं काय तरी मी नाही त्यातली कडीला वाटले असलंच काम आहे समधीकड.
माझ्या काय नसं म्हणलं. कडेला वाटले. पप्पा लय भारी बोलतात.
अरे करते तर तसं तर बघू की आता काय व्हिडिओ बनवते त्याच्यावर, काय दिवा लावते, काय दाखवते त्यावरती.
देवा लावते.
आता दिलाय चॅनेल तर, आणि हिच्याकडे पण लॉग इन आहे ती चॅनेल. तो दुर्गा मावचा हिडो टाका नाही, मी ऐकलं तुमच्या दोघींचं बोलणं अधून मधून.
तुम्हीच टाकलं, मी नाही टाकलं.
दुर्गा मावचा हिडो टाक टाक त्याच्यावर म्हणून तू तिकडनं. आता बघू काय बनवते आणि कशी मिळून ये आणि कसं तिच्यात गुण आहे ती तुम्हाला बघायचं असलं दुर्गा मावच्या चॅनलला जाऊन बघा नक्की काय भानगड आहे ती.
मी किती 4-5 दिवस झाले एक पण व्हिडिओ नाही टाकला. माझं मलाच व्हाय नाही.
येईन बघा आज हिडो येईनच केलाय प्रायव्हेट सकाळी, तीच फिरसे सोडते काय की काय लका बामट्याची दुनिया रे समधी.
घ्या डोक्यात हाणून.
लय अवघड आहे लका. मग आमचं बघून बघून सवय लागली, म्हणजे आमचं नाही तर आमचं लय फॉर्मला चल काय करते ती असलं खरं आहे का? आणि स्वतः का आणि तुम्हाला सांगतो लय मस्त मनात तर असतं आपण पण करावं, पण कसं नाव ठेवून निघायचे, कारण बघवत नसतं ना जलन. मस्त लय भारी सुंदर झालेलं असं आहे ते काय चांगलं झालं. आणि झोपीत समजी झोपली रातचं बघून बॅटरीन बघा लका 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 लय भारी केलं लय भारी केलं, फोटो काढून घेऊन मोबाईल झुम झुम करून बघन.
सारखं ते
हे असलं काम असतं शेजाऱ्याचं, बावकीचं पाहुण्याचं, कळलं का? नावं तर ठेवायची, आतनं तर तुम्हाला जळायचं. आणि भयावानं हिच्या आधी मेस टाकलं असतं, ही काय निघलं की आपणच घ्यायचं. काय लका समजा बोंधू बाबाचा खेळ जिथं खांज उठून तिथं टिळा असलं या.
लय भारी बोलताय अहो.
काय नाही मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं. तर ही चॅनल तुम्हाला सांगतो आजपासून आपल्या दुर्गामावचे व्हिडिओ येईन एखादा ही टाकेन प्रियंका वगैरे. तर ही चॅनल दिलेला आहे, तर दुर्गामावचा नवीन चॅनल काढणार आहे आम्ही. तर कुठला चॅनल आहे काय, ऑलरेडी त्याला 21,000 सबस्क्रायबर आहे, त्यावरती दुर्गामावचे व्हिडिओ येतील.
मी किती रील्स टाकल्या होत्या दुर्गाच्या त्याच्यावरती.
बस होतं काय बरं आज असू द्या, दिलाय आता. मला माहीत असतं ना हिच्या मेवणीला, माझ्या मेवणीला, हिच्या बहिणीला मी दिला सुद्धा नसता, असा ठेवला असता. पण आता माहीत झालंय.
अहो कुठं ते एकच होतं, कितीतरी गिरायक होतं.
पण काय गरज आहे व्हिडिओ तर डिलीट करायचं, काय गरज आहे प्रायव्हेट करायचे, टाकलाय तर ठेवायचा नाही.
विचारा की, विचारा की कशामुळे केला, विचारा की कशामुळे केला.
बघू दे मला पण काय टाकते काय नाही, बघू की आता. टाका टाका व्हिडिओ बघू. आणि मी बोललेलं काय मनाला लागून घेऊ नका. आणि लय वाटलं तर <clears throat> आपल्या व्हिडिओ बनवायचा नाही, हां तेवढं एक सांगतो, नाही तर आमचं खाऊन आम्हाला चणे असं नका करू.
माघारी माघारी द्या, माघारी द्या.
व्हिडिओ फिडिओ बनवायचा नाही त्यावरती, नाही तर लगेच तुम्हाला सांगतो मी हिच्यावर ताशा काढेन, ध्यानात ठेवा.
होय अहो, मीच बरी गावली.
हां माझ्या विरोध
मागच्या आठवड्यात पण मीच बरी गावली तुम्हाला.
ग बसतो.
काय गं
बरं हे चॅनेल दिलेलं आहे फायनली. तर मित्रांनो तर तेच सांगायचं होतं तुम्हाला, हा चॅनेल कोणाकडे दिला आहे, कसं आहे, गुण काय आणि बघा तुम्ही आणि मला सांगा. तर चला, काय म्हणली, काय शिवी दिली काय मला?
बाय बाई म्हणायचं राहिलं म्हणून.
मी बाय आहे का? मी बाय आहे का?
तिथं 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 सगळ्यांदा म्हणून म्हणलं ऐका येतंय का बघा.
बायला का मी?
दिसतंय की एवढा मोठा तोंडावर.
मग तू कानात हळूच असं करताना बाय म्हणती,
आता म्हणलं तुमचं विसरलं असं ध्यान करून द्यावं.
काय लागा बायाच्या वरची नाटकं करते तू तर. हा
तुम्ही ते बंद करा, ते तोंडाकडे बघूनच हसायला येतंय.
नाही नाही, बायाच्या वरची नाटकं करते बाय, माया कानात बाय म्हणती.
तुम्हाला नाही तिथं तुम्ही करता ना, तुम्ही करता की दरबारी.
ग बाबा एवढा मोठा गडी 3 लेकरा बापून बाय म्हणती मला.